राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र भाजपचे सर्वात मोठे नेते देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमधून बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त केली. वास्तविक पाहता त्यांच्या पक्षाकडून त्यांना तसं न करण्याची गळ घातली जात आहे. ज्या फडणवीसांनी 2019 मध्ये मी पुन्हा येईनचा नारा दिला होता, त्याच देवेंद्र फडणवीसांना मला जाऊ द्या ना असं म्हणायची वेळ का आली? मागच्या 5 वर्षांमध्ये फडणवीसांचा राजकीय प्रवास नेमका कसा होता आणि भविष्यात फडणवीसांबाबत पक्ष काय निर्णय घेईल असे प्रश्न उपस्थित होत आहेत. 2014 पूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या देवेंद्र फडणवीसांना पक्षानं अचानक मुख्यमंत्री केलं तेव्हा अनेकांना धक्का बसला होता. कारण एकनाथ खडसे, सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे असे दिग्गज नेते भाजपकडे असतानाही पक्षानं फडणवीसांना संधी दिली होती. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीसांची प्रशासनावर असलेली पकड, विषय समजून घेण्याची हातोटी आणि कामाचा उरक यामुळे सगळंच दिपून गेलं होतं. शिवाय पक्षावरही त्यांचीच पकड होती. 2019च्या निवडणूकपूर्वी फडणवीसांनी भाजपमध्ये मेगा भरती केली. काँग्रेस, राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये मेगा भरती झाली. राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तेव्हाही फडणवीसांचं कसब आणि त्यांच्या राजकीय चातुर्याची चर्चा झाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीसांच्या राजकीय कारकिर्दीचा आलेख खालच्या दिशेनं सरकू लागला. त्याचं कारण होतं अजित पवारांचं बंड. शरद पवारांकडून महाविकास आघाडीचा प्रयोग सुरू असतानाच अचानक अजित पवारांना सोबत घेऊन फडणवीसांना पहाटेचा शपथविधी केला. तो प्रयोग फसल्यानं फडणवीसांची नाचक्की झाली. पहाटेच्या शपथविधीचे अनेक कांगोरे आहेत आणि कितीतरी गोपनीय मुद्दे आहेत, परंतु पक्षात आणि पक्षाबाहेर फडणवीस तोंडावर पडले होते. त्यामुळे त्यांचं एक पाऊल मागं पडलं. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं खरं, पण फडणवीसांनी आपल्या खेळ्या काही थांबवल्या नाही. 2019मध्ये राज्यात भाजपचे 105 आमदार निवडून आले होते, तर युतीत असलेल्या शिवसेनेचे 56 आमदार निवडून आलेले होते. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे 54 आणि काँग्रेसचे 44 आमदार निवडून आले होते. भाजपकडे मोठं संख्याबळ असतानाही ठाकरे पवारांनी त्यांना खुबीनं सत्तेबाहेर ठेवलं होतं. त्यामुळेच पुन्हा सत्तेत येण्यासाठी फडणवीसांनी खेळ्या सुरूच ठेवल्या होत्या. फडणवीसांच्या राजकीय चातुर्याचा पक्षाला फायदा झाला आणि 2022 मध्ये राज्यात पुन्हा एकदा सत्ता बदल झाला. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेचे 40 आमदार पक्षातून बाहेर पडले आणि भाजपशी घरोबा केला. राज्यात भाजपा आणि नव्या शिवसेनेचं सरकार स्थापन झालं. मास्टर माइंड असलेले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील आणि eknath shinde उपमुख्यमंत्री होतील असं चित्र असताना अचानक शिंदेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे आलं. सर्वांनाच धक्का होता, परंतु भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा इतिहास बघता असे धक्के ते सातत्याने देत असतात. यामुळे फडणवीस आणखी एक पाऊल मागं पडले.
प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही. एकनाथ शिंदेंचं नाव फायनल झाल्याचं जाहीर केल्यानंतर पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वानं देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याचा आग्रह केला. इच्छा नसताना फडणवीसांना उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यावी लागली. मी सरकारच्या बाहेर राहून पक्षाचं काम करीन अशी त्यांची भूमिका होती, परंतु पक्षाने ते काही ऐकलं नाही. शिंदेंच्या नेतृत्वात मागच्या 2 वर्षापासून ते काम करीत आहेत. फडणवीसांचं तिसरं पाऊल यामुळे मागं पडलं होतं. shivsena भाजपची 30 वर्षांची नैसर्गिक युती होती, त्यामुळे शिंदेंचं बंड तसं पचलं गेलं, पण पुढे जे काही झालं ते धक्का देणार होतं. देशाच्या पंतप्रधानांनी अजित पवारांच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर 4 दिवसांनी अजित पवारांनी सरकारमध्ये शपथ घेतली. अजित पवारांना मुख्यमंत्री व्हायचंय हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. त्यांनी अनेकदा तशी इच्छा बोलूनही दाखवलेली आहे. त्यामुळे फडणवीस पुन्हा चौथं पाऊल मागं पडले. आज ते देवेंद्र फडणवीस आणखी 4 पावलं मागं जाण्याचा विचार करत आहेत. त्याचं कारण लोकसभा 2024चे निकाल. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपाला केवळ 9 जागांवरती यश मिळालं, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला 7 जागा जिंकता आल्या. अजित पवारांना केवळ एका जागेवर समाधान मानावं लागलं. महाराष्ट्रात एनडीएच्या केवळ 17 जागा निवडून आल्या. दुसरीकडे महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं असून तब्बल 30 जागा त्यांनी जिंकल्या असून काँग्रेसनं 13 जागा जिंकल्यात, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं 9 जागा जिंकल्या, तर शरद पवारांच्या पक्षानं 8 जागा जिंकून दमदार यश मिळवलं. लोकसभा निवडणुकीतील पराभवामुळे खचून जात देवेंद्र फडणवीसांनी सरकारमधून बाहेर पडायचा निर्णय घेतलाय. पक्ष संघटनेचं काम करून पुन्हा विधानसभेला सामोरं जाऊ अशी त्यांची भूमिका आहे. परंतु त्यांच्याच पक्षातल्या इतर पहिल्या फळीतील नेत्यांनी त्यांच्या या निर्णयाला समर्थन दिलेलं नाही. सरकारमध्ये राहून त्यांनी पक्षाचं काम करावं अशा भूमिकेत महाराष्ट्राची भाजपा टीम आहे. शिवाय अमित शाह यांचंही हेच म्हणणं आहे. मराठा आरक्षण, मुस्लिमांची नाराजी, संविधान बदलाच्या भीतीमुळे दलित बांधवांची नाराजी, धनगर आरक्षण अशा वेगवेगळ्या फॅक्टरमुळे भाजप आणि एनडीएला फटका बसलाय. पक्षाची प्रतिमा सावरण्यात नेते कमी पडले, त्यामुळे मी पुन्हा येईन म्हणणाऱ्या फडणवीसांना आता मला जाऊ द्या असं म्हणायची वेळ आली. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.